आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या देशभक्तांनो, सर्वांना प्रथम नमस्कार. माझे नाव शीतल आहे. आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, अभिमानाचा, उत्साहाचा आणि गर्वाचा दिवस होय. आज स्वातंत्र्य दिवस. 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला आणि एक स्वतंत्र राष्ट्र बनले. तेव्हापासून भारतीय हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा साजरा करतात. या दिवशी जेव्हा भारत स्वतंत्र झाला, तेव्हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर झेंडा फडकवला. तेव्हापासून दरवर्षी देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर झेंडा फडकवतात, राष्ट्रगीत गातात आणि 21 तोफांसह सर्व शहीद झालेल्या शूर सैनिकांना श्रद्धांजली वाहतात. जय हिंद.
दे सलामी इस तिरंगे को जिसमें तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं. जैसा कि हम सभी जानते हैं, 15 अगस्त 1947 को हमारा भारत देश ब्रिटिश शासन से मुक्त हुआ था. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत.
आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली ज्यांच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जान्हवी आहे. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा हा दिवस स्वातंत्र्य करण्यासाठी आपण सर्वजण येथे जमलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले.
नमस्कार, माझे नाव आनंद आहे. आज 15 ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी बलिदान दिले. त्या शूरवीरांना माझा सलाम. मला माझ्या देशावर खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंखें ना हो तो आंसू किस काम की, आंखें ना हो तो आंसू किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो जिंदगी किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो जिंदगी किस काम की. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राजेश आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी 1947मध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीपासून मुक्त झाला. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैष्णवी आहे. आज 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिवस आहे. आपला देश 15 ऑगस्टला स्वातंत्र्य झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत.
मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंडा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैभवी आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण येथे भारतात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. आज आपण त्या सर्व शूरवीरांना वंदन करूया. स्वातंत्र्य दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या भारत देशावर खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सुरू.
उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देश बांधवांनो, आज 15 ऑगस्ट आपण सर्व येथे आपल्या भारताचा 76वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र, 15 ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस.